मित्र हो, आज आपण जाणून घेणार आहोत गोवत्स द्वादशीची संपूर्ण आणि खूप सोपी पूजा विधी. ही पूजा आपल्या गाई वासरं आणि संपूर्ण गोवंशासाठी केली जाते. या दिवशी गोमातेची आणि वासरांची पूजा केल्याने कुटुंबात सुख, समृद्धी आणि आरोग्य टिकून राहतं असं शास्त्र सांगतं. मित्रांनो, सर्वात आधी पाहूया या पूजेसाठी लागणारी सामग्री. गोमाता आणि वासराचं चित्र किंवा खऱ्या गाई वासराची व्यवस्था. हळद, कुंकू, अक्षता, फुले, गंध, धूप, दीप, कापूर, नारळ, गूळ, भाकर, पाणी, तुळशीचे पान, एक छोटा कलश आणि पाण्याने भरलेला तांब्या आणि प्रसादासाठी गूळ भाकर किंवा खिरीचा नैवेद्य. ही सर्व सामग्री तयार ठेवा. आता पूजाविधी सुरू करूया. स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करा. पूजेसाठी पूर्वाभिमुख किंवा उत्तराभिमुख बसावं. गोमातेचं चित्र किंवा मूर्ती समोर ठेवून त्यासमोर दीप लावून पूजा सुरू करावी. प्रथम ओम गोमाते नमः असा 3 वेळा उच्चार करा. मग म्हणावं, गोमाते, आजच्या गोवत्स द्वादशी निमित्त तुझं पूजन करत आहे. तू आमच्या घरात सुखसमृद्धी आणि आरोग्य आण. यानंतर हळद, कुंकू आणि फुले अर्पण करा. प्रत्येक अर्पणानंतर गोमाते नमः असा जप करा. गंध आणि अक्षता अर्पण करताना खालील मंत्र म्हणा. गंधद्वारा दुराधर्षा नित्यपुष्टा करीषिणी ईश्वरी सर्वभूतानां तां नमामि गोमातराम. यानंतर गोल भाकर किंवा खीर नैवेद्य अर्पण करा. गोमातेभोवती 3 प्रदक्षिणा घ्या आणि नमस्कार करा. या दिवशी विशेषतः वासराचं पूजन केलं जातं. वासरं म्हणजे आपल्या पुढच्या पिढीचं प्रतीक आहे. त्यांना हळद कुंकू लावून गूळ अर्पण करावा आणि जप म्हणावा. नंदिनी गोमाते नमः, वत्साय नमः. असं केल्याने गोमातेची कृपा आपल्यावर राहते. असं सांगितलं जातं की या दिवशी यशोदामाईने श्रीकृष्णाला गोधनाची पूजा करायला सांगितली. त्यामुळे श्रीकृष्णानं गाई वासरांची आराधना केली आणि गोधनाचं महत्त्व सर्वांना सांगितलं. तेव्हापासून ही परंपरा चालू आहे. पूजा पूर्ण झाल्यानंतर सर्वांनी गोमातेचं नामस्मरण करावं. ओम गोमाते नमः आणि प्रसाद वाटून घ्यावा. या दिवशी शक्य असल्यास गाईला गवत, पाणी किंवा थोडा गूळ खाऊ घालावा. असं केल्याने गोमातेची कृपा घरावर सदैव राहते. मित्रांनो, ही होती गोवत्स द्वादशीची संपूर्ण पूजाविधी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय गोमाते.